नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तूरीच्या कोवळ्या दाण्याची भाजी. ही भाजी बनवण्यासाठी मी घरच्याच तुरीच्या झाडाच्या शेंगा तोडून घेतलेल्या आहे. माझ्याकडे एक तुरीचं झाड आहे आणि एकाच झाडाला खूप साऱ्या शेंगा लागलेल्या आहे आणि त्या मस्त भरलेल्या आहे, आपण बघू शकता. आता मी ह्या सर्व शेंगा तोडून घेतलेल्या आहे आणि त्यातील वाटीभर दाणे काढून घेत आहे मी. मी फक्त दोन व्यक्तीसाठी भाजी करत आहे, त्यामुळे एक वाटी दाणे मी मस्त तव्यावर भाजून घेतलेले आहे. आलं घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या, हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे आणि कोथिंबीर. तर प्रथम आलं बारीक करून घेते आहे. ही भाजी मी गावातील पद्धतीने करत आहे. गावाकडील पद्धतीने करण्यासाठी मी सर्व मसाले खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सरचा अजिबात वापर करणार नाही. तर आल्यासोबत लसूण आणि हिरवी मिरची सोबतच कोथिंबीरसुद्धा मी बारीक करून घेत आहे. मस्त पेस्ट तयार झालेली आहे, काढून घ्यायची आहे. आणि तुरीच्या दाण्याची सुद्धा पेस्ट मी खलबत्त्यामध्येच करणार आहे. खलबत्त्यामध्ये दाणे बारीक केल्यावर त्या भाजीची चव काही वेगळीच येते. तर आपण करून पहा कधीकधी. दाणे बारीक करण्यासाठी मला थोडं पाणी टाकावं लागणार आहे, तर मी थोडं पाणी घेते आहे आणि दाण्याची पेस्ट तयार करून घेते. जास्त बारीक करायचं नाही, साधारणच बारीक करायचं आहे. तर अशा प्रकारे माझी तुरीच्या दाण्याची पेस्ट तयार झालेली आहे. आपण काढून घेऊया. आज आपल्याला गावातील पद्धतीने भाजी करायची आहे. आपल्या पेस्ट तयार झाल्या आहे. तर खलबत्त्यामध्ये पाणी घालून ते पाणीसुद्धा मी भाजीमध्ये ॲड करणार आहे.
प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण कढईमध्ये तीन चमचे तेल गरम करून घेऊ. तेल कडकडीत गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटण आपण त्यामध्ये परतवून घेऊया. वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत वाटण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. भाजीला फोडणी छान बसली की भाजी अतिशय छान होते. जास्त मसाले न घालता आपल्याला ही भाजी करायची आहे. पाच सहा कढीपत्त्याची पानं आपण ॲड केलेली आहे. मसाला छान झालेला आहे, तर पाव चमचा हळद ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि एक मोठा टोमॅटो बारीक करून ॲड करूया. आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आपण जास्त मसाले वापरणार नाही. तुरीच्या दाण्याची चव आपल्याला घ्यायची आहे, त्यामुळं आपण मसाले अजिबात वापरणार नाही. टोमॅटो मस्त होऊ द्यायचा आहे. त्यासाठी आपण दोन मिनिट झाकण ठेवूया. दोन मिनिटानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ झालेले आहेत, बारीक करून घेऊ. त्यानंतर आपल्याला तुरीच्या दाण्याची पेस्ट त्यामध्ये ॲड करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी सुकी करायची असल्यास आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून हीच आपली सुकी भाजीसुद्धा होऊ शकते आणि ही डब्यावर नेण्यासाठी पण अतिशय छान होते आणि तोंडी लावण्यासाठी सुद्धा खूप छान होते. परंतु मी पोळीसोबत भातासोबत खाण्यासाठी पातळ भाजी करणार आहे, त्यासाठी पाणी घालणार आहे. परंतु सुरुवातीला आपण थोडा वेळ दोन मिनटासाठी झाकण ठेवून शिजवून घेऊ. दोन मिनटानंतर आपली चटणी तर तयार झालेली आहे, परंतु आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. जर आपल्याला सुकी पाहिजे असल्यास आपली भाजी अगदी तयार झाली आहे, ही पण छान लागते आहे, परंतु मी पाणी घालणार आहे. जवळजवळ दीड ग्लास पाणी मी ॲड केलेले आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गरम घेतलेले आहे. नेहमी भाजीसाठी गरमच पाणी वापरायला पाहिजे, तर मी दीड ग्लास गरम पाणी वापरलेले आहे. आपल्याला ही भाजी आता पातळ दिसत असली तरी पण शिजल्यानंतर ती थोडी घट्ट होते. प्लेटमध्ये काढलेले वाटणाचे पाणीसुद्धा आपण ॲड करूया आणि त्यानंतर पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून छान शिजवून घेतलेलं आहे. तर आता आपली भाजी छान शिजलेली आहे आणि मस्त घट्टसर झालेली आहे. तर आता आपण कोथिंबीर ॲड करूया. ही भाजी अतिशय मस्त झालेली आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपण सर्व करण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊया. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.